टाकळीफाटा परिसरात पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यात महिलेला जीव गमवावा लागला असून संपूर्ण परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. नुकत्याच 3.5 वर्षाच्या चिमुकलीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच घडलेली ही दुर्दैवी घटना अत्यंत धक्कादायक आहे. या घटनेनंतर नागरिकांच्या भावना तीव्र झाल्या असून त्यांनी नगर मनमाड महामार्गावर ठिय्या आंदोलन करून बंद पाडला आहे. प्रशासन आणि वनविभागाविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी तातडीने या परिसराला बिबट्या प्रभावित क्षेत्र घोषित करण्याची मागणी केली आहे. स्नेहलताताई कोल्हे यांनी वनमंत्री गणेश नाईक, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा वनरक्षक अधिकारी सालविठ्ठल, तहसीलदार महेश सावंत तसेच वनाधिकारी रोडे यांच्याशी चर्चा करून तातडीने नरभक्षक बिबट्याला ठार करण्याची मागणी केली आहे. त्यांनी या परिसरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने पिंजरे लावून सतत गस्त घालावी, तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी वनविभागाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. स्नेहलताताई कोल्हे यांनी मृत महिला भगिनीच्या बद्दल दुःख व्यक्त करत प्रत्यक्ष घटनास्थळी पाहणी करून प्रशासनाला आक्रमक पद्धतीने सूचना केल्या आहेत. स्थानिक ग्रामस्थांना स्वसंरक्षणासाठी आवश्यक साधने आणि जागृती कार्यक्रम देण्यात यावे असेही आवाहन प्रशासनाला केले आहे. नागरिकांच्या जीवितासमोर कोणतीही शासकीय यंत्रणा निष्क्रिय राहू नये, तातडीने कारवाई झाली पाहिजे आणि हा नरभक्षक बिबट्या ठार करा अशी मागणी स्नेहलताताई कोल्हे यांनी मंत्री महोदयांकडे व्यक्त केली आहे.
अजून दोन तीन बळी जातील.
नरभक्षक झालेला आहे. आहे. नाही नाही नाही, आता ते काही परिस्थितीत तो रेस्क्यू ऑपरेशन करून मारावाच
मारावंच लागेल, पर्यायच नाही.
आता तो एवढ्याच जागेत आहे ना, एवढ्याच 20 किलोमीटर मध्ये फिरतोय तो.
एवढं परिसर आहे.
चालणार नाही अजिबात.
5:30ला
हॅलो हॅलो, नमस्कार साहेब. मी तुम्हाला परवा काय इन्फॉर्म करून नाही, मी साहेब परवा तुम्हाला म्हटले, त्याच्यानंतर एक मुलगी गेली, परत आत्ता सकाळी सकाळी एक महिला गेली. आता हे तुम्हाला इथं रेस्क्यू ऑपरेशन करून तो नरभक्षक बिबट्या आहे, तो मारावा लागेल साहेब. चीड निर्माण झाली लोकांमध्ये एक प्रकारची. हा, मोठी टीम पाठवा इथे आणि इथेच आहे तो ह्या परिसरात. दुसरा बळी आहे आमच्याकडे हा आता 4 दिवसामध्ये.